आहे त्यांचा. आणि आज आपल्यासमोर आणि खरोखर मला सांगायला हे खूप विशेष वाटतं की त्यांनी स्वतःहून मला अप्रोच दिला की ताई, आम्ही असा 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 आमचा ग्रुप आहे, तर मंडळात तुम्ही विचारताय की कोण गाणं म्हणतं किंवा कोणाला गाणं म्हणायला आवडतं, तर आम्ही तुमच्यासमोर सादरीकरण केलं तर तुम्हाला चालेल का? तर मी त्यांना बोलले की का नाही चालणार, तुम्ही एवढ्या उत्साहाने आणि आपल्या माणसाने आपल्याला दिलेली साथ ती होती. मी त्यांना सांगितलं की तुम्ही अगदी बिनधास्तपणे तुम्ही मंडळात येऊन सादरीकरण करू शकतात. काकूंची परवानगी घेऊन आपण त्यांना पुढची प्रोसिजर केली आहे त्यांच्यावर. आणि आज त्यांनी आपल्यासाठी खूप सुंदर सुंदर अशी गाणी निवडून आणली आहेत, आपल्या आजच्या कार्यक्रमाला शोभतील अशीच त्यांनी ती सगळी गाण्याची थीम तयार केली आहे. तर मी काकूंना विनंती करते की जास्त वेळ न घेता इथून पुढील कार्यक्रम चे सूत्रसंचालन आणि जे काय तुमचं लाईनअप असेल तो तुम्ही सांभाळा.
नाही यार, बर्फ टाकला का आपण?
धन्यवाद ताई. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
किती पातळ करायचं ते पाहिलं?
नमस्कार.
पातळ किती करायचं?
नमस्कार. आपण सर्व चैत्र गौरीच्या पूजनासाठी जमलेलो आहे. आपुलकीच्या मैत्रीची साजरी करूया पर्वणी, आपुलकीच्या मैत्रीची साजरी करूया पर्वणी, चैत्र गौरीच्या आगमनाची करूया सजवणी तयारी, करूया सजवणी तयारी. खूप छान सजवलेलं आहे चैत्र गौरीचं. नमस्कार, मी Kanchan Patil. आजच्या वनिता विश्व महिला मंडळाच्या जळगाव आयोजित चैत्र गौरी उत्सवात आपल्या सर्व सखींचे मी सहर्ष स्वागत करते. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धेनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धेनू. आपल्याला सांस्कृतिक सण, परंपरा, उत्सव आपण नेहमीच साजरे करीत असतो. चैत्र महिन्यात स्त्रिया साजरा करीत असलेला हा एक पारंपरिक अगदी हार्ट टचिंग सोहळा म्हणजे गौरी. म्हणजे जसं मुलगी आपल्या माहेरी येते, अगदी आपण पार्वतीच्या रूपात, देवीच्या रूपात मुलीला बघत असतो. गौ चैत्र गौर आली माझ्या गौराई अंगणी. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात तृतीयेपासून झोपाळ्यावर गौराई बसवली जाते. महिनाभर वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत तिची पूजा केली जाते. शिव पार्वतीचे रूप म्हणजे चैत्र गौरी माहेरी येते अशी कल्पना करून तिचे पूजन आपण करीत असतो.
महिनाभर नवपालवी सगळीकडे आलेली असते, आंब्याला बहर आलेला असतो, निसर्ग नटलेला असतो, पार्वती रूपी गौरी प्रसन्नतेने नटलेली असते. याच्या नैवेद्याला कैरीची डाळ, पन्ह हा नैवेद्य बनविला जातो. नंतर सांजोरी, चिवडा, चकली हे सगळं अनारसे सुंदर पद्धतीने बनवलेलंच आहे. आणि गौरीला माहेरपण देणारी, चैतन्याची, आनंदाची एक झुळूक निर्माण करणारी ही चैत्र गौरीची परंपरा आपल्या सर्वांना माहीतच आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरः प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. गौरी म्हणजेच अन्नपूर्णा कशी झाली याची एक सुंदर कथा पुराणात येते, तर ती मी इथे सांगू इच्छिते. गौरी ही भौतिक समृद्धीची देवता आहे. अन्न, धान्य, वस्त्र, संपत्ती, मांगल्य, कौटुंबिक सौख्य हे सारं काही म्हणजे तिचीच कृपा. आणि शिव म्हणजे विशुद्ध ज्ञान, योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान याचे ते शिव म्हणजे अधिष्ठानच. शिव पार्वती कैलासात एकदा निवांत गप्पा करीत बसलेले होते. बोलण्याच्या ओघात शिव म्हणाले, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. फक्त ब्रह्म सत्य आहे, बाकी सर्व खोटं आहे. पार्वती म्हणाली, हे सुंदर विश्व खोटं आहे? शिव म्हणाले, साफ खोटं, हे सगळं आभासी आहे. हे विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नातीगोती ते काहीही सत्य नाहीये. मग पार्वती म्हणाली, बरं मग आपण खातो ते अन्न तरी, ते तरी सत्य आहे की नाही? शिव म्हणाले, तेही खोटं आहे, असत्य आहे, आभासीच आहे, फक्त ब्रह्मतत्वच सत्य आहे. झालं. गौरीला लगेच राग आला. ती म्हणाली, बरं ज्ञान वैराग्यच खरं, बाकी सगळं आभासी ना, या क्षणी आता मी अंतर्धान पावते. गौरी गुप्त होताच जगातले मांगल्य लोप पावते, नात्या नात्यांचा गोडवा उडून जातो, घराचे घरपण हरपले जाते, सात्विक सौंदर्य विरते. मुख्य म्हणजे जगातले सगळे अन्नधान्य सुद्धा अकस्मात संपते. शिवांना वाटले हरकत नाही, या वाचून जगाचे काही बिघडत नाही. पण थोड्याच वेळात अख्ख्या जगातले देव, मानव, ऋषी, पशुपक्षी, सारे प्राणी भुकेने व्याकुळ होऊन शिवाजवळ जमले आणि म्हणाले, आम्हाला आता भुकेले होऊन शिवापाशी जाण्याशिवाय पर्याय नाहीये. महादेव म्हणाले, थांबा, मी तुम्हाला जरा ज्ञान देतो, पण भुकेल्या पोटी ज्ञान कसलं ब्रह्मज्ञान, आधी अन्न द्या मग पुढचं बोला.
पण अन्न आणायचे कुठून? कुणीतरी सांगितले, जगत विख्यात फक्त काशी नगरीत एक घर आहे आणि तिथेच फक्त अन्न उपलब्ध आहे. सगळ्या प्राणी मात्रांच्या वतीने शिवयाचक म्हणून तिथे भिक्षा मागायला जाऊन दे आणि ओम भवती भिक्षाम देही. आतून एका गृहिणीचा नाजूक आवाज आला, महादेवा, भिक्षेत काय देऊ, ज्ञान की वैराग्य? महादेवांनी फक्त पाहिलं, आत सुवर्ण सिंहासनावर साक्षात पार्वती बसली आहे. मांगल्य लेवून, पावित्र्य पांघरून, समृद्धीचे अलंकार घालून आणि तिच्या हातात आहे अन्नाचे अक्षय पात्र. वात्सल्याच्या पळीने ती प्रत्येक जीवाला.